हॅलो, कोमलका किचनमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छोले. छोले तर तुम्ही खाल्ल्याच असाल, पण अशा प्रकारचे एकदा छोले बनवून खा, तुम्ही नक्की बनवून खा, तर तुम्हाला खूप आवडेल हे छोले. एकदा छोले भटुरे तर तुम्ही खाल्लेच असाल, तर माझं मी आज छोलेची रेसिपी आणलेली आहे. तर बघा, मी छोले कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे. तर हे बघा, छोले आपले मी भिजू घातले होते रात्री आणि सकाळी मतलब तुम्ही 2 ते 3 घंटे तुम्ही भिजू शकता याला बी, आणि जेव्हा करायचे तेव्हा तुम्ही करू शकता. 2-3 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला, कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आपले छोले नरम झाल्यानंतर कढई ठेवलेली आहे. त्यानंतर मी कढईमध्ये खडे मसाले टाकलेले आहेत, दालचिनी, मोठी इलायची आणि लवंग आणि काळी मिरी. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तुम्ही तेजपत्ता टाकू शकता. तर हे बघा, आणि कांदा मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेला आहे. 2 ते 3 कांदे घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तुम्ही हे बघा, आता याला आपण मिक्स करायचं आहे. तर कांदा चांगला असं मिक्सर ग्राइंड करून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी जिरे तिखट टाकायचे विसरले होते. तर हे बघा, साईडमध्ये जिरे तिखट टाकलेले आहे. मी मध्ये फोडणीमध्ये जिरे तिखट साईडला टाकलेले आहेत. तुम्ही त्यानंतर तडक्यामध्ये पहिले टाकून द्या. तर हे बघा, मी जिरे तिखट टाकल्यानंतर हे मिक्स करत आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला याला गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर याच्यामध्ये 2 टमाटे आपल्याला मिक्सरमध्ये काढून टाकायचे आहेत. टमाटे टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला पूर्ण 2 टमाटे मोठे मीडियम साईजचे घ्या, बारीक असे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता मिक्स करून घेऊया. माझी रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल की माझी रेसिपी माझ्या रेसिपीसारखी तुमची रेसिपी पण होईल. त्यानंतर मी याच्यामध्ये लाल मिरची टाकत आहे आणि हळद टाकत आहे. अर्धी चमचा, 1 चमचा लाल मिरची टाकली आहे. काश्मीरी मिरची टाकलेली आहे कलरसाठी 1 चमचा, आणि धनिया पावडर. आणि आपल्याला छोले मसाला पण टाकायचा आहे याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आणि हे बघा, 2 चमचे मी छोले मसाला टाकत आहे याच्यामध्ये. तुम्ही 3 या 2 चमचे टाकू शकता छोले मसाला. तर याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान याला तेल सुटते मसाल्याला आपल्या. छान असं परतून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी पूर्ण बघा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघल्यानंतर अर्धी रेसिपी सोडून जाऊ नका. नंतर मी मीठ टाकत आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. तर हे बघा, मी मिक्स करून घेत आहे छान असं.
आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. याला तेल सुटलं आहे बघा साईडने. तर ह्याच्यामध्ये आता आपण छोले टाकणार आहे. जे आपले छोले आहेत ते आपल्याला एका झाऱ्याने टाकून घ्यायचे आहे, कारण त्याचं पाणी जे आहे आपल्याला नंतर वरून टाकायचे आहे. छोले असं मिक्स करून घेऊया आपण. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि मी छान अशी, आणि याला मिक्स करायचं आहे आपल्याला छान. हे बघा कसं रंग दिसते छोले, खायला पण टेस्टी आहे तितके. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जास्त काही करायची झंझटच नाही. हे टाका ते टाका. हे बघा छान असं आपल्याला मिक्स झालेलं आहे. याच्यानंतर आता आपल्या कुकरमध्ये जे पाणी उरलेलं आहे छोल्याचं ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे वरून. 1 ते 1.5 गिलास इतकं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. हे बघा आपले छोले याला परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर याला आपल्याला 2-3 उकळे येऊ द्यायचे छान असं फुल गॅसवर. थोडंसं याचं पाणी आटू द्यायचं आहे. 2-4 उकळे येऊ द्यायचे आहे याला, कारण की ते थोडंसं घट्टपणा येतो त्याला. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि प्लेट झाकून द्यायची आहे. मग 2-4 उकळ्या येतात त्याला. हे बघा आपली थोडीशी घट्टसर भाजी झालेली आहे. आणि थोडीशी थंड झाली ना आणि खूप घट्ट भाजी होते छोल्याची आपली. मी तुम्हाला टाकून दाखवते. तर ही रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला खूप आवडेल. हे बघा आपले छोले झालेले आहेत तयार आणि मी तुम्हाला प्लेटमध्ये पण टाकून दाखवते. वरून थोडीशी कोथिंबीर गार्निश करून घ्या, छान अशी दिसते तयार होऊन. तर माझी रेसिपी लास्टपर्यंत बघा. मी हर व्हिडिओमध्ये म्हणते माझी रेसिपी लास्टपर्यंत बघा. माझे कमेंट करत नाहीत, लाईक करत नाहीत. लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद माझी रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल.